मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरची लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेत रम्य हे पात्र साकारणारी अभिनेत्री आता एका नव्या भूमिकेत दिसणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत रम्य हे पात्र अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी हिने साकारलेलं आहे. कश्मीरा आपल्यांना मालिका, चित्रपट अशा दुहेरी माध्यमातून मनोरंजन करताना दिसते. तिने या मालिकेमध्ये खलनायिकेचे पात्र साकारले असले तरी तिचा चाहता वर्ग खूपच आहे. ती आता आपल्यांना लवकरच एका नव्या चित्रपटामधून भेटीला येणार आहे. तिच्या या नव्या चित्रपटाचे नाव वामा असे आहे. तेवीस मेला हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये आपल्यांना पाहायला मिळणार आहे. नुकताच कश्मीरा हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती चित्रपटाचा ट्रेलर चाहत्यांसोबत शेअर केला असून चाहत्यांना एक मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. एकंदरीतच लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतली रम्या आता आपल्यांना चित्रपटामध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही रम्याचा म्हणजेच कश्मीराचा वामा हा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.